कोणत्या रेटनी विकल्या पोरी? काय करायचं या पोरींचं? आईला त्याची काळजी नाहीये. आईला देवयानीचं काय होणार याची फार मोठी काळजी आहे. असल्या आईला मारत असते मी. मला आता असली आई घरात नकोय. मी श्यामची आई शोधतीये, सापडतच नाहीये. प्रत्येक घराचं दार वाजवते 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 श्यामची मम्मी दार उघडायला येते, आई काही दार उघडायला. त्यामुळे आजपासून मला तुमच्यामध्ये बदल हवाय म्हणून मी बोलणार आहे. कुठल्या नात्याने बोलू? वकील आहे, कायदा सांगू? मी बायकांना कायदा सांगणं बंद केलंय. जिच्या हातात ढाल म्हणून कायदा दिला, बायकांनी त्याची तलवार केली. सासू एवढंसं बोलली, चालल्या पोलीस स्टेशनला. नवरा एवढंसं बोलला, चालल्या पोलीस स्टेशनला. पोलीस काय करणार आहेत ग? घर स्वतःच आहे, सांभाळायचं कसं, उभं करायचं कसं, ते सगळं आपल्यावर अवलंबून असतं, पोलिसांवर नाही. अनेक पोलिसांच्या घरातले प्रॉब्लेम सध्या मी तडजोडीने मिटवतेय, त्यांना कोणाला पोलीस स्टेशनला जायचं नाहीये. आणि अनेक जजेस लोकांच्या घरातले प्रॉब्लेम पण मीच मिटवते. आम्हाला मात्र सामान्य माणसांना कोर्ट कचेऱ्या करायच्या आवडत नाही. मला एक आवाज ऐकू येतोय पुरुषांनो, तुम्हाला का नाही ऐकू येत? त्या आवाजामुळे मी अस्वस्थ आहे, त्या आवाजामुळे मला झोप येत नाही. कोणता आहे तो आवाज की जो झोपू देत नाही? आणि तो आवाज आहे भारतीय संस्कार, भारतीय संस्कृती, भारतीय कुटुंब व्यवस्था सगळ्याची मृत्यू घंटा वाजायला लागली आहे. आज आपण सगळेजण शेवटच्या टप्प्यात आहोत. पुढच्या 10 वर्षात एकही घर अस्तित्वात असणार नाही. आज घराच्या इमारती मोठ्या केल्या, आज घरं सजवली, आज घरं नटवली, घरामध्ये टाईल्स आल्या, घरामध्ये LCD आले, आकाश दिसत नाही घराच्या खिडकीतनं म्हणून चंद्र तारे बेडरूमच्या छताला चिकटवून टाकले. पण घरात राहणाऱ्या माणसांची संख्या 2 वर आली. शासनाने फक्त आम्हालाच बजावून सांगितलं, हम दो हमारे दो, हम दो हमारे दो. आम्ही म्हटलं झूट, हम दो हमारा एकच. काका नाही, आत्या नाही, मामा नाही, मावशी नाही, भाऊ नाही, बहीण नाही. दुःख सांगायला कुणी नाही, सुख ऐकायला कुणी नाही. आणि आई वडिलांच्या प्रेतावर रडायला मुलांजवळ आता वेळ नाही. तिसऱ्या दिवसाची माती सावडून जात आहेत कार्टी, 14व्या दिवशी उगवत आहेत. आई मरते वृद्धाश्रमात आणि गाव जेवण गावात. काय करायचं असलं? रोज 200 म्हाताऱ्या माणसांना घरपोच डबे पाठवते, ज्यांना मुलं जेवायला घालत नाहीयेत. काय करूया? 4 लाख रुपये पगार मिळवतो इन्कम टॅक्स प्रॅक्टिशनर मुलगा, त्याची आई माझ्या संस्थेत येऊन रोज एक भाकरी मागून खाते. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, ही संस्कृती कुठे गेली?
भाकरीचा तुकडा मिळत नाही म्हाताऱ्याला. काय करायचं सुनांनो? सगळ्यांना सेपरेट राहायचंय, सेपरेट. सासू सासरे घरात नको. ठीक आहे सगळं? म्हणून कडक बोलते. आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेली सून स्वतःचा डबा तयार करून शाळेत जाते, पण सासऱ्याच्या नावची भाकरी करत नाहीये. तिचा सासरा रोज माझ्या संस्थेत जेवतो, डायबेटीसचा पेशंट आहे. सकाळी 9 वाजता घामाने थपथपलेला असतो. पहिल्यांदा साखरेची लापशी पाजा आणि मग काम करा. 45 अंश तापमानामध्ये घरामध्ये फॅन बसवत नाहीये पोरगी, ती स्वतः एसीत झोपते. म्हाताऱ्याच्या खोलीमध्ये फॅन बसवत नाही, बिल जास्त येतं. हे आपल्या संस्कृतीत आहे. आणि म्हणून आज मी कडक बोलेन, आई म्हणून बोलेन, वकील म्हणून नाही, सामाजिक कार्यकर्ती म्हणून नाही. आई म्हणून बोलण्याची 3 कारणं. सगळ्यात पहिलं कारण, माझं बोलणं संपल्यावर तुमच्यापैकी कुणी पुढे यायचं नाही आज, आणि अजिबात विचारायचं धाडस करायचं नाही. आई तू असं का म्हणालीस? 2, आईचा अपमान जाहीरपणे करण्याचं धाडस आत्ता तुम्हाला होणार नाही. आणि 3, तुम्हाला आजपासून माझं ऐकावं लागणार आहे, कारण आईचं ऐकावं लागतं. त्यामुळे माझी बाजू सुरक्षित करून घेऊन मी तुमच्याशी बोलणार आहे आणि कडक बोलणार आहे. मला एकदा पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या बाजूनी सगळी भट्टी पेटलेली आहे, तुमच्या बाजूनी सगळीकडे धर्मावर प्रचंड आक्रमण आहे, तुमच्या भागामध्ये धर्म आणि पोरी सुरक्षित नाहीयेत, तरी आज माझ्या समोर येणाऱ्या अनेक मुलींच्या अंगावर समाजासमोर येताना ओढण्या का नाही? त्यांची आई कुठे आहे? ज्या मुलींच्या अंगावर आज ओढण्या नाही त्यांच्या आईने कार्यक्रम संपल्यावर स्टेजवर या, मी तुमच्या जाहीर सत्कार करेन. वडिलांसमोर बिन ओढणीची मुलगी, भावांसमोर बिन ओढणीची मुलगी, समाजासमोर बिन ओढणीची मुलगी, कुठे आहे आई? आई कुठे आहे? त्यामुळे आज प्रत्येक विषय आणि प्रत्येक शब्द हा आईलाच घेऊन बोलणार आहे. वडिलांच्या हातात काही नाही, वडिलांचं तुम्ही ऐकत नाही, मला माहिती आहे, कोणी तुम्हाला रागवत नाहीत. यांचा धाक संपला घराघरातला, त्यामुळे गोंधळ झालाय. आणि तुम्ही घाबरता कायद्याला, त्यांनी जास्त गोंधळ झालाय. त्यामुळे आज कडक बोलेन. मी मूळ साताऱ्याची आहे. साताऱ्यासारख्या ठिकाणी वकील असलेल्या आजोबांच्या घरातला माझा जन्म आहे. वकिलांच्या घरात कुटुंब नियोजन पोचलं नव्हतं. माझ्या वडील आणि त्यांची 11 भावंड, एवढं मोठं कुटुंब आहे. मला 6 काका आहेत, 5 आत्या आहेत, 5 मावश्या आहेत, 4 मामा आहेत, वडिलांना 7 काका आहेत, प्रत्येकाची 5-6 मुलं आहेत. अशी मिळून घरात वावरणाऱ्या माणसांची संख्या 60 ते 70च्या घरात. मी, माझी आत्या आणि माझी मावशी तिघी जणी बरोबरीच्या आहोत. आत्या 2 महिन्यांनी लहान आहे, मावशी 2 महिन्यांनी मोठी आहे, मी मधली आहे. फार जुनी कुटुंब व्यवस्था सांगत नाहीये. आज मला फक्त 60 वर्ष पूर्ण आहेत. 60 वर्षात एवढा बदल.
हिंदूंच्या कुटुंब व्यवस्थेची ही अवस्था, घरातल्या माणसांची संख्या कमी झाली. एकच पोरगा धर्मासाठी द्यायचा का राष्ट्रासाठी द्यायचा का देशासाठी द्यायचा, कुणासाठी द्यायचा हा प्रश्न आईला. आमच्या घरात तसं नव्हतं. माझी आई फार छान आहे, अहो, शिकलेली नाहीये, कडक आहे, शाळेत गेलेली नाहीये, तिला लिहिता वाचता येतं. मुलींनो, मी माझ्या आईला कधी कुठे बाहेर जाताना आजपर्यंत बघितलेलं नाही आणि मी माझ्या आईला कधी एका जागी बसून पोटभर जेवताना पण बघितलेलं नाही. मी माझ्या आईला पहाटे 5 पासून रात्री 12 पर्यंत नुसते कष्ट करतानाच बघितलेलं आहे. पण मी तिला एकदाही चिडलेलं बघितलं नाही, मी तिला एकदाही रागवलेलं बघितलं नाही. कधीही भांड्यांचा आवाज स्वयंपाकघरातनं बाहेरच्या खोलीपर्यंत ऐकू सुद्धा आला नाही. समईतली वात जेवढ्या शांतपणे तेवते तशी आई आयुष्यभर बघितली. मी तेवते शब्द वापरला, जळते नाही. जळणारी वात जळून जाते, तेवणारी वात अखंड प्रकाश देत राहते. तेवणारी आई बघितली आहे. आई कडक आहे. मुलगी म्हणून मला फार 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 तिने बंधनात वाढवलेलं आहे. काळ जुना होता. मुलगी आहेस, मोठ्यांदा बोलू नको ग. मुलगी आहेस, सारखी दारात जाऊ नको ग. मुलगी आहेस, मुलगी आहेस, मुलगी आहेस. मी मुलगी आहे हे माझ्या आईने दिवसात मला 100 वेळा ऐकवलेलं आहे की बाई तू मुलगी आहेस. आणि आज तुम्ही मुलींना उलटा ऐकवताय. मी माझी मुलगी मुलासारखी वाढवणार आहे, तो माझा मुलगा आहे, तो माझा मुलगा आहे, तो माझा मुलगा आहे. सगळ्या मुलींच्या आईंनी हृदयावर हात ठेवा ग. ठेवा म्हटलं की ठेवायचा, हा ठेवा. हा, आणि आत्म्याला स्मरून सांगा, मुलगी मुलासारखी वाढवता येते कशी? तिला देवाने दिलेला मातृत्वाचा अवयव काढून टाकणार, तिच्या वाहणाऱ्या दुधाच्या अमृताच्या धारा बंद करणार, तिची कोमलता काढणार, तिची खंबीरता काढणार, तिची सायुज्यता काढणार, तिची सर्जनशीलता काढणार, तिच्या संवेदना काढणार, तिची सहनशीलता काढणार, तिची मृदुता काढणार, तिच्या नवनिर्मितीचा मान काढणार, काय काय काढणार तिच्यातलं. बायकांनो, देवानी पुरुषांपेक्षा बायकांना 100 गुण जास्त बहाल केलेले आहेत. आपण का पुरुष व्हायचं? त्यांना शरीर बलदंड दिलंय, मन कमकुवत दिलंय. आपल्याला शरीर नाजूक दिलंय, मन खंबीर दिलंय देवाने. एक बाई नवऱ्याच्या पाठीमागे 5 पोरं खंबीरपणे सांभाळू शकते. वाळवंटासारखं एकटं आयुष्य काढण्याची धमक एका बाईमध्ये देवाने दिलेली आहे. तरुण वयात नवरा गेला तरी पोरांच्या तोंडाकडे बघून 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 सगळ्या मनावर, सगळ्या आपल्या संवेदनांवर प्रचंड संयम ठेवून बाई म्हातारपणापर्यंत जिवंत राहते. केवढी ताकद! यांना विचारा, बायकोच्या पाठीमागे एक तरी पोर यांना सांभाळता येतं का? हे एकटे राहू शकतात?
तुम्ही एक दिवस माहेरी जा, कुलूप उघडून घरात येत नाही अगं. दिवसभर कुठं कुठं फिरत राहतात, रात्री एकटे झोपत पण नाहीत घरात. पुरुष एकटे राहायला घाबरतात, ते कमकुवत असतात. मग एवढी ताकद जर देवाने दिली आहे, पोरींना कशाला मुलगा करताय तुम्ही? मुलींना मुलींसारखं वाढवा. ती भारतीय मुलगी आहे, तिच्या हातातली बांगडी वाजू दे, तिच्या पायातले पैंजण रुंजुरू दे, पदर घेताना थोडीशी लाजू दे, चुडीदारची ओढणी सावरताना जरा ईश म्हणू दे, तिच्यातली शालीनता जपा, तिच्यातली कोमलता जपा, तिच्यातल्या संवेदना जपा. ती पुढच्या पिढीची आई आहे. तुम्ही सगळे मिळून विचार करा, ती पुढच्या पिढीची आई आहे, ती हिंदू आई आहे. तुम्ही तिला पुरुष करण्याच्या भानगडीत पडू नका, अजिबात पुरुष करण्याच्या भानगडीत नाही पडायचं. आणि माझ्या एका प्रश्नाचं उत्तर सगळ्या मुलींच्या आईने द्या. तुम्ही तुमची मुलगी मुलासारखी वाढवणार, मग तिचं लग्न कुणाशी करणार? मुलाशीच करणार ना? मग दोन पुरुष एकत्रपणे संसार करू शकतात, एक ओरिजिनल पुरुष आणि एक तुम्ही घडवलेला पुरुष. ओरिजिनल पुरुष ऐकतो, घडवलेला पुरुष ऐकत नाही कुणाच्या बापाला. पहिली चूक झाली ती इथं झाली की आपण मुलींना मुलासारखं वाढवण्याचा प्रयत्न केला. तिच्यातली सक्षमता लक्षात घ्या, पण तिला सांगा की एक खंबीर आई हो. बायकांनो, शिवरायांच्या आई साहेब खंबीर होत्या म्हणून शिवबा घडले. ज्ञानेश्वरांची मुक्ताई सुंदर होती म्हणून ज्ञानोबा सुद्धा बहीण सुंदर होती. त्या बहिणीने दिलेल्या उपदेशामुळे पूर्णपणे संयमित झाले. ती बहीण आहे, ती आई आहे, ती पत्नी आहे. किती भूमिकांमध्ये आहोत आपण, कशासाठी तिला मुलगा करताय? एवढी मोठी चूक करू नका बाई, पुढची संस्कृती टिकणार नाही. आज मुलींना शील महत्वाचं वाटत नाही, चारित्र्य महत्वाचं वाटत नाही. काय करणार आहात तुम्ही? काय करणार आहात? आणि सगळ्या तरुण पोरी जेवढ्या आज कार्यक्रमाला बसल्या, छोट्यापासून मोठ्यापर्यंत, कान असे करा ग, हा करा म्हटलं की करायचं. आणि एक वाक्य घरी गेल्यावर लिहून ठेवायचं, किती जीन पॅन्ट घाला, किती पुरुषांसारखे कपडे करा, किती पुरुषांसारखा हिंडायचा प्रयत्न करा, आयुष्यात एकदाही मिशी फुटणार नाही, हे पक्का आहे, हे पक्का. जोरात वाजवा टाळ्या, काही बिघडत नाहीये. जीन पॅन्ट घालून आतले एकही अवयव बदलत नसतात आणि जीन पॅन्ट घालून पुरुष होता येत नाही. प्रत्येक वेळेला हा संयम शिकवा, प्रत्येक वेळेला. एकदा संध्याकाळच्या वेळेला आरशात बघितलं, आईने दणक दणक दणकलं होतं, अजून पाठ दुखतीये.
कुठेही केस विंचरले नाहीत कधी. तुम्ही आज पेपरच्या बातम्या वाचता आणि म्हणता केवढा अत्याचार चाललाय बायकांवर, केवढा अत्याचार. मला मान्य वकील म्हणून कायदे पण तेवढे कडक झालेले आहेत. पण बायकांनो, माझ्या आईने माझ्या डोक्यावर अक्षदा टाकल्यानंतर पहिलं वाक्य कानात सांगितलं होतं, एकत्र कुटुंबात जातीयस, मोठे धीर आहे, धाकटे धीर आहे, सासू सासरे, चुलत सासरे घरात आहे, तू त्या घरातली सून आहेस आणि तुझे दीर तुझे सासरे हे परके पुरुष आहेत. परक्या पुरुषासमोर केसाला कंगवा लावत केस मोकळे सोडून केस विंचरायचे नाहीत. बायकांच्या केसात सौंदर्य असतं. केस मोकळे सोडून फिरायला आपल्या धर्मामध्ये परवानगी नाही. आपल्या धर्मामध्ये कचबंद आहे. कच म्हणजे केस, बंद म्हणजे पेड. एक तरी पेड आपल्या केसाला असा वाच लागतो. कारण महाभारत घडलं द्रौपदीचे केस मोकळे होते म्हणून. निगेटिव्ह वेव जेवढ्या सगळ्या शिकतात त्या मोकळ्या केसातनं शिरतात, कारण मोकळ्या केसामध्ये सौंदर्य असतं. आम्ही फार भानाने वागलेलो आहे, फार भान ठेवलेलं आहे. आज मी बाहेर फिरताना बघते बायका कुठेही केस विंचरतात, रस्त्या, बसमध्ये, त्या लक्झरीतला तर अवतार बघायला नको बाबा. मी लक्झरीने प्रवास करायचा म्हणून टाळते, मला फार भीती वाटते, कारण या बायकांना मी कुठे मारेन बिरेन की काय अशी भीती वाटते मला. हे सगळे प्रकार मला आवडत नाहीयेत म्हणून मी कडक बोलते. माझ्या आईने मला फार बंधनात वाढवलं, मला दुःख नाही, अजिबात दुःख नाही. तिने मला 100 वेळा बजावलेलं आहे, संस्कृती जपणारी एक संस्कृती रक्षक म्हणून तुला काम करायचंय बाई. माझ्या आईने मला प्रचंड बंधनात वाढवलं, फक्त तिने मला शाळेत घातलं नाही याचं मला फार दुःख आहे. आईने मला शाळेत नाही घातलं. माझ्या आईने मला स्वच्छ सांगितलं, मी तुला शाळेत घालणार नाही. तिला मी विचारलं, तू मला शाळेत का नाही घालणार? तेव्हा माझ्या आईने मला फार छान समजावून सांगितलं. तिने मला आधी एक प्रश्न विचारला, तोच प्रश्न आज मी मुलींच्या आईला, मुलींच्या वडिलांना, मुलींच्या भावांना, सगळ्यांना विचारणार आहे. जो प्रश्न माझ्या आईने मला विचारला तोच प्रश्न तुम्हाला सगळ्यांना विचारते. माझ्या आईने मला विचारलं, शाळा शिकून तू नेमकं काय करणार आहेस? मॅडम, तुम्हाला काही अडचण आहे का? तुम्ही जागेवर बसल्याशिवाय मी पुढचं वाक्य बोलणार नाहीये. माझ्या आईने मला विचारलं, शाळा शिकून तू नेमकं काय करणार आहेस? फार महत्वाचा प्रश्न आहे बरं का, मुलींच्या वडिलांनी पण ऐका. आईला मी म्हटलं, सांग तुझ्या मनात काय आहे. तेव्हा त्या वेळेला 6 वर्षाचे मूल शाळेत जायचं, 1.5 वर्षाचं नाही. मला कळत होतं आईने मला सांगितलं, भारतीय संस्कृती पुरुष प्रधान आहे, भारतीय कुटुंब व्यवस्था पुरुष प्रधान आहे, पण कुटुंब व्यवस्थेचा मूळ पाया भारतीय स्त्री आहे. ती कुटुंब व्यवस्थेचा कणा आहे, ती कुटुंब व्यवस्थेचं हृदय आहे. तू शांता, तू दुर्गा, तू काली, तू महिषासुरमर्दिनी, तू आदिशक्ती, तू मातृशक्ती, तू शिवबा जन्माला घालणारी, तो स्वामी विवेकानंदांना जन्म देणारी आई आहेस, आई आहेस. त्यामुळे बायका शिकतात, पदवी मिळवतात, नोकरी करतात, चार पैसे मिळतात, चार दागिने करतात, नवऱ्याला गरज असेल तर कर्ज फेडायला मदत करतात, थोडेसे पैसे बाजूला ठेवतात, नवऱ्याला घर बांधायला मदत करतात, मुलांच्या शिक्षणाला मदत करतात, घराला संकट असेल त्या संकटावर मात करण्याचा प्रयत्न करतात, घर सजवतात, घर नटवतात, स्वतः नटतात, नवऱ्याबरोबर एखाद्या ट्रिपला जाऊन येतात, थोडेसे पैसे शिल्लक ठेवतात. पण पण आणि पण, तीन पण. मी तिला म्हटलं सांग पण. तेव्हा आई म्हणाली, भारतीय स्त्री शिक्षणामुळे आर्थिक स्वावलंबी होते, तिच्या हातात चार पैसे नक्की येतात, ती घराला मदत करू शकते, पण ती कुटुंबात यशस्वी होईल याची खात्री देता येत नाही. याची खात्री नाही देता येत. ती बाहेर इन्स्पेक्टर असेल, ती बाहेर DYSP असेल, ती बाहेर राष्ट्रपती असेल, ती बाहेर मुख्याध्यापिका असेल, ती बाहेर करिअरिस्ट असेल, तिने प्रचंड बाहेर काम केलं असेल, पण ती घरात यशस्वी होईल याची खात्री देता येत नाही. कुटुंब व्यवस्था टिकवायची असेल तर बायकांच्या अंगी शिक्षणाबरोबर महत्वाचे 5 गुण असावेच लागतात. नुसतं शिक्षण बाईला घरात यशस्वी करत नाही, बाहेर तिचं करिअर होऊ शकतं, घरात नाही. तिला घरात यशस्वी व्हायचं असेल तर तिच्या अंगी महत्वाचे 5 गुण असावेच लागतात. आईने मला बायकांचे 5 गुण सांगितले, तेच गुण आज मी तुम्हाला सांगते.